Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.
नमस्ते, माझं नाव दीपिका सुमित सूर्यवंशी. मी Saraswati अकॅडमीमध्ये सायन्स टीचर आहे. आपण आपला कार्यक्रम मिशन दहावी सक्सेसमध्ये आज थोड्याशा गप्पा मारणार आहोत. आता वातावरण असं बघाल तर बाहेर थोडं भीतीदायक वातावरण आहे. मुलं माझ्यापर्यंत येत आहेत आणि म्हणतात, मॅडम आता 21 तारखेला परीक्षा आहे, खूप भीती वाटते, खूप धडधड होते आणि अभ्यास तर होतच नाही आहे, मग आता काय करायला पाहिजे? तर याच विषयावरती आपण थोडंसं बोलूयात. तर मित्रांनो बघा, आज ही पहिली परीक्षा तुम्ही देत नाही आहात. तुम्ही याच्या आधी दहावीच्या खूप साऱ्या परीक्षा दिल्या. तुमच्या शाळेमध्ये ट्रायमिस्टर एक्झाम, प्रिलिम, सेमिस्टर, सराव परीक्षा असं खूप काही झालं आहे आणि प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्ही कुठले ना कुठले तरी प्रश्न आहेत ते टॅकल केलेले आहेत. मग ती परीक्षा जशी होती तशीच बोर्डाची परीक्षा असणार आहे. त्याच्यामुळं निगेटिव्ह विचार न करता खूप पॉझिटिव्हली विचार करा की मी जेवढं पण व्यवस्थित केलं आहे तेवढं मला पेपरला व्यवस्थित लिहायला येईल. कारण जे लोक पॉझिटिव्हली घेतात ना त्यांना पेपर खूप सोपा जातो. हा आहे ना माइंड गेम आहे. माइंड गेम म्हणजे काय, ही सगळी मनाची अवस्था आहे की तुमची जर मनाची अवस्था बिघडली की तुमच्या शारीरिक अवस्थेवरती त्याचा परिणाम होतो. आता बघा, पेपर जवळ आलाय म्हणून काय करणार तुम्ही, रात्र रात्रभर जागरण करणार, दिवसभर बसणार, मग त्याचा इम्पॅक्ट काय होणार, तुम्हाला खूप ॲसिडिटी होणार, तुमची झोप होणार नाही. मग ऐन एक्झाममध्ये आपल्याला कुठेतरी वोमिटिंग होतं आहे, ताप येतो आहे, असं काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून आता तुम्ही काय करायला पाहिजे, तर आता एकदम रिलॅक्स होऊन जेवढं पण तुम्ही केलं आहे तेवढ्याची रिव्हिजन केली पाहिजे. नवीन काहीही करू नका. आता तुम्ही ऑलमोस्ट जेवढं आत्ता केलं ना त्याचं फक्त काय करा, रिवाईज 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 करत राहा. कारण जे नाही केलं आहे ते आपल्याला लिहिता येणारच नाही, पण जे केलं आहे ते आपल्याला लिहिता आलं पाहिजे आणि ते लिहिता येणंच फार महत्त्वाचं आहे. मग आता काय करायला पाहिजे, तर आता तुम्ही ज्यावेळेस स्टडी करताय तर स्टडी करत असताना तुमचा स्लीप टाईम मॅनेज करा. तुम्ही 7 ते 7.5 तास तरी कंप्लीट झोप घ्या आणि एकदम शांत झोप घ्या. बर्डन घेऊ नका. टेन्शन येतच नाही असं म्हणत नाही, कारण वातावरणच असं आहे की तुम्हाला सगळीकडनं थोडं थोडं प्रेशर असतं आणि तुमच्या पण तुमच्याकडनं खूप साऱ्या अपेक्षा असतात. पण तुम्ही मनाला समजावून सांगा की मी पहिल्यापासून खूप चांगला अभ्यास केला आहे आणि मला खूप चांगला पेपर लिहिता येईल. तुम्ही आत्तापासून जेव्हा तुमच्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये हे बिंबवत राहाल की मी जेवढा अभ्यास केला आहे तेवढं मला व्यवस्थित लिहिता येईल, तर डेफिनेटली तुम्हाला पेपरमध्ये ते व्यवस्थित आठवेल. बरीचशी मुलं अशी असतात की जेवढी घाबरतात की पेपर बघूनच त्यांना आठवायचं बंद होतं. मग असा प्रॉब्लेम आपल्या बाबतीत कधी होणार नाही. ज्या आजपासून तुम्ही जर दररोज असं मनाला सांगत राहिला की मला नाही, मला येणार आहे, मला पेपर व्यवस्थित लिहिता येणार आहे, मी जे पाठ केले तेच पेपरमध्ये येणार आहे, तर तुम्ही बघा तुम्हाला त्याचा खूप चांगला इफेक्ट दिसून येईल. मग आता पेपर जेव्हा चालू होतील त्यावेळेस किंवा आत्ता ज्यावेळेस तुम्ही प्रिपरेशन करताय याच्यामध्ये तुम्हाला तर कळालं की 7 ते 7.5 तास तुम्ही झोप घेतली पाहिजे.
आणि काय केलं पाहिजे तर बरेच वेळा मुलं काय करतात की संध्याकाळचं जेवण कमी करतात. मग संध्याकाळच्या जेवणामध्ये कुठेतरी रात्री दूध पिऊन झोपा, अर्धी चपाती खा, तर असं करू नका. आपल्या बॉडीमध्ये सगळ्यात जास्त एनर्जी आपल्या ब्रेनला लागते, सगळ्यात जास्त ब्लड फ्लो आपल्या ब्रेनला असतो. जर तुमच्या बॉडीमध्येच न्यूट्रिएंट नसतील तर ते तुमच्या ब्रेनपर्यंत जातील का? नाही. म्हणून आहे ना तुम्ही व्यवस्थित जेवण केलं पाहिजे. मग जेवणामध्ये दुपारी थोडेसे फ्रूट्स खावा, जेणेकरून फार झोप येणार नाही. दुपारची थोडीशी झोप येते, ती झोप येणार नाही. अजून तुम्ही काय करू शकता, थोडंसं मेडिटेशन करू शकता. मेडिटेशनने सुद्धा तुमचं माइंड आहे ते एकदम फ्री राहील, एकदम तुम्ही शांतता एक्सपिरियन्स कराल आणि त्याच्यातसुद्धा खूप चांगला अभ्यास होऊ शकतो. आता हे झालं पेपर चालू होईपर्यंत. आता पेपर चालू झाले की फार भीती वाटते का, तर मध्ये खूप कमी गॅप असतो. म्हणजे बघा, पहिला पेपर आहे तो पहिल्या पेपरवरून तुम्ही येणार, पेपर तुमचा सुटणार 2 वाजता किंवा 1 वाजता. मग 2-1 वाजताचा तुम्ही पेपर लिहून आला की दुसऱ्या दिवशी सुट्टी असते आणि त्याच्यानंतर एक दिवस पुन्हा पेपर असतो. मग कशी रिव्हिजन करायची? आता बघा, एक तर तुम्ही येत असताना 2 वाजलेले असणार, फार ऊन लागणार. आल्या आल्या लगेच तुम्ही अभ्यासाला बसू नका. आल्यानंतर पहिल्यांदा सेटल व्हा, फॅन चालू करा, शांत एका ठिकाणी बसा, भरपूर पाणी प्या. पाणी पिल्यानंतर थोडंसं काहीतरी खाऊन घ्या आणि खाऊन घेतल्यानंतर एक पॉवर नॅप घ्या. पॉवर नॅप म्हणजे काय असतं तर 10 मिनटं 15 मिनटाची झोप जी तुमची 2-3 तासाची झोप पूर्ण करून टाकते. मग ह्या पॉवर नॅपनंतर तुम्ही उठा, फ्रेश व्हा, मस्तपैकी चहा कॉफी काहीतरी घ्या आणि मग अभ्यासाला सुरुवात करा. मग त्याच्यामध्ये आता तुम्हाला काय करायचं आहे तर आता तुम्हाला 4 स्लॉट्स करायचे आहेत. आता 4 स्लॉट्स कसे करायचे, समजा सोमवारी पेपर आहे आणि पेपर देऊन तुम्ही आला तर सोमवारचा पेपर नंतरपासून रात्रीपर्यंतचा टाईम. दुसरा स्लॉट काय असणार आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 स्लॉट्स करायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजल्यापासून तुमच्या पेपरला तुम्ही जाणार आहे तोपर्यंतचा टाईम. मग तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला नवीन काहीही करायचं नाही आहे, तुम्हाला जे झालं ते फक्त रिवाईज करायचं आहे. मग तुम्ही पहिल्या स्लॉटमध्ये एक रिव्हिजन कराल, दुसऱ्या दिवशी तुमचे 2 रिव्हिजन होतील आणि सकाळी उठल्यानंतर तुमची चौथी रिव्हिजन होईल. मग ज्यावेळेस तुम्ही जे केलं आहे ते तुम्ही आदल्या दिवशी 4 वेळा, आदल्या दिवशीपर्यंत 4 वेळा रिवाईज केलेलं असेल तर मला नाही वाटत की असं होणार आहे की तुम्हाला आठवणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित आठवेल, जे पण काय दिलं आहे ते तुम्ही व्यवस्थित रिवाईज केलं, तुम्हाला व्यवस्थित पाठ केलेलं लिहिता येऊ शकतं. आता ह्या सगळ्या हे प्लॅनिंग आहे, हे प्लॅनिंग तुम्ही सगळ्या पेपरसाठी करा, तुम्हाला ह्याचा नक्की फायदा होईल. खूप जास्त जागरण करण्यापेक्षा तुम्हाला दिवसा जो वेळ मिळतोय तो सगळ्याच्या सगळा वेळ आहे तो तुम्ही युटिलाइज करा अभ्यासासाठी. आता ह्या ड्युरेशनमध्ये थोडंसं पॅरेंट्सला सांगून ठेवा किंवा पालकांनी पण थोडं लक्ष द्या की मुलं आल्यानंतर त्यांच्या हातात मोबाईल नसला पाहिजे, कारण मोबाईल घेतला की 1-1.5 तास कुठं जाणार तो कळणार नाही आहे. आता इतर वेळेस आपण म्हणजे एक्झाम झाल्यानंतर आपण त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असणारच आहेत, पण आत्ता आपल्याला कंट्रोल केला पाहिजे आपल्या सगळ्या त्या गोष्टींवरती. आता पेपर जेव्हा तुम्ही लिहिताय, म्हणजे आता समजा मराठीचा पेपर आहे तर मराठीच्या पेपरमध्ये काय प्रॉब्लेम होतो, तर मराठीचा पेपर लँग्वेजचा पेपर आहे, मराठी, हिंदी, संस्कृत, इंग्लिश ह्या पेपरला ना टाईम पुरत नाही. त्यामुळे ना माझं एक सजेशन असेल तुम्हाला की मराठीच्यासाठी रायटिंग स्किल आहे त्याच्यावरती फोकस करा आणि थोडासा विचार करून ठेवा की निबंध येऊ शकतो. तर समजा एखादा निबंध आला आहे तुम्हाला की ज्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी एक्सप्लेन करायला लावलं आहे, तर आपल्या डोक्यात थोडंसं त्याचं फ्रेमिंग असलं की आपण कधीतरी कुठेतरी वाचलेलं असलं तर पटकन क्लिक होतं.
म्हणून रायटिंग स्किलची पुस्तकं आणा आणि त्यातनं निबंध, पत्र वाचन, नंतर जाहिरात लेखन असतं, ते सगळं वाचून वाचून काढा, जेणेकरून तुम्हाला अगदीच नवीन विषय येणार नाही. संस्कृतच्या पेपरला काय असतं, सुभाषितं असतात, संधी सोडवा असतं, नंतर वेगवेगळे निबंध असतात. तर तुमच्या पुस्तकात दिलेले जे निबंध आहेत ना ते सोडून 2-3 एक्स्ट्रा निबंध तुम्ही पाठ करून ठेवा, कारण संस्कृत ही आपली मदर टंग नाही आहे, आपली नेहमीची वापरातली भाषा नाही आहे, त्यामुळे अचानक एकदम आपल्याला ते लिहिणं शक्य होत नाही. इतिहास भूगोल हा असा विषय आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला टाईम पण पुरतो आणि तुम्हाला आउट ऑफ मार्क पण पडतात, त्यामुळे ह्या दोन पेपरसाठी थोडी एनर्जी लावा. सायन्समध्ये असं आहे की सायन्समध्ये तुम्हाला आउट ऑफ पडू शकतात, त्यामुळे सायन्समध्ये पण तुम्ही थोडी एनर्जी लावली तर तुम्ही नक्कीच 36 ते 39पर्यंत जाऊ शकता. मॅथमॅटिक्स हा विषय असा आहे की ज्याच्यात तुम्हाला 40पैकी 40 पडू शकतात, त्यामुळे मॅथमॅटिक्सकडे थोडंसं स्पेशल लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला टेन्शन येणार नाही. आणि मॅथ्सचा पेपर जेव्हा असतो तेव्हा मॅथ्सचा पेपर लिहित असताना कॅल्क्युलेशन्स असतात. कधी कधी असं होतं की इकडच्या पानावर पान टर्न करतो आणि एक्झाम्पल पुढं सोडवतो, तर त्यावेळेस काळजी घ्या की इकडं प्लस साईन असतं, पुढं आपण मायनस साईन लिहितो चुकून, आणि त्याच्यामुळे मग खालचं एक्झाम्पल चुकतं. मग ह्या अशा छोट्या छोट्या चुका होऊ नयेत याची काळजी घ्या. आता ओव्हरऑल बाहेर सगळीकडेच खूप टेन्शन्स आहेत. मगाशी मी जसं म्हणलं की तुम्हाला पण परीक्षेचं टेन्शन आहे, घरातल्यांचे पण तुमच्यावरती बर्डन नाही आहे, पण त्यांच्या तुमच्याकडून अपेक्षा आहेत, तुमच्या स्वतःच्याही अपेक्षा आहेत, शिक्षकांच्याही अपेक्षा आहेत. पण हे सगळं असताना सुद्धा आपली मानसिक स्थिती स्थिर ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करा आणि तुमच्या परीक्षेसाठी, बोर्डाच्या परीक्षेसाठी Saraswati अकॅडमीकडून, संकल्प न्यूजकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.